हरभरा 25 ते 30 दिवसाचा झाल्यावर नेमकं कोणतं तणनाशक वापरावं असं भरपूर सारे शेतकरी मला प्रश्न विचारत असतात. मित्रांनो, ॲक्च्युली सांगायचं झालं तर 25 ते 30 दिवसानंतर हरभरा पिकासाठी कुठलंही तणनाशक लेबल क्लेम असलेलं नाही आहे, परंतु भरपूर सारे शेतकरी स्वतःच्या प्रायोगिक तत्वावरती काही तणनाशकाचा तिथं वापर करताना आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, बऱ्यापैकी 21-25 दिवसाच्या आसपास एक तणनाशक मी सजेस्ट करत नाही, परंतु भरपूर सारे शेतकरी वापरतात. तुमचा त्या तणनाशकाबद्दल काय अनुभव आहे तर तो खराखुरा अनुभव आपल्याला या व्हिडिओच्या मध्ये कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, टॉप्रामिझोन हा टेक्निकल घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं एखादं तणनाशक, ज्याच्यामध्ये BSF कंपनीचं टिंजर या नावाचं तणनाशक आपल्याला पाहायला मिळतं किंवा इतर भरपूर साऱ्या कंपन्यांचं सेम घटक असलेलं तणनाशक आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, 20 मिली प्रति एकरासाठी आपल्याला या तणनाशकाचा जर तिथं फवारणीमध्ये वापर केला तर जे काही गवत आहे तर ते प्रॉपर जळालेलं आपल्याला पाहायला मिळतं, परंतु नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जो काही शॉक आहे तर आपल्या हरभरा पिकाला सुद्धा तिथं बसल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या तणनाशकाचा तुमचा अनुभव काय आहे या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आणि मी काही हे शिफारस करत नाही आहे मित्रांनो, मी सांगतोय म्हणून वापरू नका. तुमचा स्वतःचा अनुभव किंवा इतर जे काही तुमच्या जवळचे शेतकरी मित्र असतील तर त्यांचा अनुभव घेऊन हे जे काही तणनाशक आहेत तर तुम्ही वापरण्याची रिस्क घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम.